आणि आपण आता मोबाईल कनेक्ट केला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपले व्लॉग लावला आहे. व्लॉगमध्ये आपण जे आपण गाणे टाकतो ना मिक्सिंग करून, त्याला प्ले करू. तिथं मी कनेक्ट केलं आहे ब्लूटूथ. तर बघा आपण कसा आवाज येतो त्याचा.
ए विनोद भाऊ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. तर आपण आज जातोय मांगीतुंगीच्या यात्रेसाठी आणि मावचं खूप चालू होतं, 2 दिवसा पहिलेच चालू होतं मावचं, यात्रेला जायचं यात्रेला जायचं आहे. तर माझी ऑर्डर होती 2 दिवस, म्हणून मी काही जाऊ शकलो नाही, त्याला घेऊन जाऊ शकलो नाही. आणि आज मला सुट्टी आहे, ऑर्डर वाजून आलो मी घरी, रात्री आलो आणि आज सकाळी लगेच तयारी करून मी आता वाजता आहेत 3:30 वाजता आहेत दुपारचे. तर आम्ही जातो आहे मांगीतुंगी यात्रेला. माऊ पण रेडी झाला आहे, रेडी म्हणजे तो काय रेडीच होतो. आणि योगिताची पण तयारी झाली आहे, माझी पण झाली आहे. आता आपण जातो आहे आपली पल्सर घेऊन आणि तुम्हाला पण घेऊन जातो आहे मी व्लॉगच्या माध्यमातून मांगीतुंगीच्या यात्रेला. चला माझ्याबरोबर फिरा तुम्ही यात्रा, मी तुम्हाला यात्रा फिरवतो मांगीतुंगीची. तर चला कंटिन्यू करा व्लॉग. आजचा व्लॉग पण भारी होईल. मांगीतुंगी यात्रा बघितली नसेल तर माझ्यातर्फे बघून घ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या, लाईक करून द्या, शेअर करून द्या आणि एक छोटीशी कमेंट तरी करून द्या. कसं होईल मग मला कळेल की कोणतरी हाय आहे आपलं, असं वाटेल. आणि चला आता जाऊया, पल्सर घेऊन जातोय आपण मांगीतुंगी. तर चला जाऊया पल्सरवर. कुठे बसशील, मागे बसशील का पुढे बसशील?
पुढे.
पुढे बसशील, हवा लागेल ना रे. आपण गाडी बी पुसली नाही बघ.
हा.
गाडी पुसायला पाहिजे होती ना माऊ. का रे? बघा इकडे बँकची गाडी लावली, तिकडं i20 लावली आणि तिकडं शार्पीची गाडी लावली. आणि इकडं बघा आपली एक जुनी लक्ष्मी आहे, तिचा बी नंबर 8326 होता, मध्ये 32 आहे. आणि त्या शार्पीच्या गाडीचा नंबर पण 0032 आहे. तरी आपली सगळ्यात जुनी फॅशन प्रो खूप साथ दिली हिने, तिचा पण व्हिडिओ बनवू आपण. तिला पण रिपेरिंगला टाकावं लागेल, पूर्ण नवी करून टाकायची ती. मालेगावला घेऊन जाऊ. जायचं का मग? चला. तर हा आला मांगीतुंगी फाटा. इकडे बघू शकता 6 किलोमीटर आहे मांगीतुंगी. आणि हा गेट मांगीतुंगीचा आणि हे मांगीतुंगीचं कमिटी कार्यालय आहे. आणि हा इकडे बघू शकता आमचा बाईकचा प्रवास. आणि आमच्या मावला तर आम्ही घरीच टाकून आलो. बघा दिसतोय का तो? <laughs> नाही नाही, आलाय माव तू बघा. आपण मांगीतुंगी यात्रेमध्ये पोचलोय आणि गाडी पार्किंग लावायची होती आपल्याला. इथं गाडी आपली पल्सर पार्किंग लावून दिली आणि सोबत तर काय आपण पिशवी वगैरे काय आणली नाही आहे, तर आपली पाणी बॉटल इथंच राहील. तर आपण बघू तिकडनं येताना पाणी बॉटल राहते का नाही इथं बघू आपण. तर हां, तर आपण जाऊया आता. पार्किंग लावून दिली गाडी, आता फिरू. आता कसं काय यात्रा भरलेली ती दाखवतो तुम्हाला.
काय देतो ना. तो म्हणतोय 50 रुपये द्या म्हणे. आम्ही काय पळून चाललो का? त्याच्या एवढं 1 लाखाची गाडी इथं लावून चाललो मी, तो म्हणतो 50 रुपये द्या म्हणे.
काय?
थांब म्हटलं, व्हिडिओ बनवून घेऊ मग देतो, थांब थोडं दम ठेव.
बनवून घ्या.
बरोबर आहे का नाही?
नाही, बनवून घ्या, बनवून घ्या, तसं काय नाही.
त्याला वाटलं का चाललाच काय बाबा, असं वाटलं त्याला. तर आपण आता यात्रा वगैरे फिरू आणि कसं काय होते यात्रा मांगीतुंगीची बघू आणि ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला पण यात्रा दाखवतो मी. कंटिन्यू करा ब्लॉग, शेवटपर्यंत ब्लॉग बघा. आता आपण एंट्री करतोय आणि समोर इकडं हे बघू शकता तुम्ही डोंगर मांगीतुंगीचा, मांगी आणि तुंगी असं म्हणता, मांग्या तुंगी असं म्हणता. त्याचा इतिहास जास्त मला माहीत नाही आहे. विश्व की सबसे बड़ी प्रतिमा इधर बनी है, 108 फीट ऊंची. तो इतना ही पता है मुझे, बाकी कुछ पता नहीं. उतना अभ्यास करना पड़ेगा मुझे, तब मुझे मालूम पड़ेगा क्या है. तो अभी उनको 50 रुपये देते हैं और मेले में घूमते हैं. चलो, तरी बघू शकता गर्दी मांगीतुंगीच्या यात्रेत. ही फक्त लाईन आहे, ही पूर्ण लाईन आहे. इथंच दुकानं सगळे राहतात आणि इकडे बॅक साईड आपण जिकडनं आलो इथं पार्किंग लावली आपण आणि सगळे पाळणे वगैरे तिकडे आहेत त्या साईडला, तिकडे पण जाऊ आपण. आणि ही बघा इकडे पाळणे वगैरे सगळे अशी आहे जत्रा मांगीतुंगीची. आणि जास्त काही एवढे म्हणजे पाळणे जास्त आलेले नाही राहत इथं. आणि मोदका कुवाच नव्हताच इथं, फक्त किरकोळ काही काही ठिकाणी पाळणे होते. हे दोन मोठे पाळणे होते, हा एक छोटा पाळणा आणि समोर हे बघा इकडं जहाज वगैरे होती आणि इकडे बी मोठा पाळणा होता. तोपर्यंत बा सोरा आपल्याला सोरांश आणि आरुष तिथं पाळण्यावर बसताना आपल्याला दिसला. म्हणजे आरुष सोरांश आमच्याबरोबर होता आणि आरुष पण तिथंच बसलेला होता आणि समोर महेंद्र पण भेटला होता, महेंद्रसुद्धा आलेला होता तिथं. आता आपण महेंद्राला विचारू, केव्हा आला तू?
एक तास झाला आलोय, एक तास झालोय आलोय, आता फिरतोय. ते आरुषण ते बसले, आता यात्रा करून वापस जायचंय. इथंच भेटला आता राजू भाऊ ते भेटले, ते गेले तिकडं ब्रेक डान्स वर बसायला गेले. आता जातोय आता आम्ही घरी, ते आले का लगेच जायचंय.
ते गेले पाळण्यावर बसायला, तोपर्यंत मी काय करू, मस्त मी खात होतो पायनॅपल.
अरे भाई, इसका ड्रायव्हर किधर गया बे? आणि नंतर गेलो आम्ही ब्रेक डान्सजवळ. त्याचं तिकीट होतं 70 रुपये आणि मागच्या वर्षी होतं 50 रुपये. आता लगे 20 रुपये वाढून गेले एका वर्षात. आणि पुढच्या वर्षात तर मला वाटतं 100 रुपयाची नोट द्यावं लागेल. आता जाऊ दे, 70 रुपये गेले तर पुढच्या वर्षी 100 रुपयाची एक नोट तयार ठेवायची मित्रांनो. तर जाऊ द्या, बसून घेऊ, चला. तर त्यांना तर मी बसून दिलं. तर आपण जाऊ आता त्यांच्या रूमकडे, कंट्रोल रूमकडे. तर कशी असते ड्रायव्हिंग त्यांची आणि कसा सेटअप असतो मधून बघू आपण, कसं काय कंट्रोल करतात ते काय माहिती. तर हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आहे वाटतं काहीतरी. इकडे मोबाईल लावला आहे, त्याच्यावर गाणे चालू आहेत, फॅन वगैरे, एम्प्लिफायर वगैरे, मिक्सर वगैरे लावलं आहे. आणि चला मग आता मी बसलो, आता चलो सफ़र के लिए तैयार हो जाते हैं. माऊ.
बहुत खूबसूरत है, उसके लिए मत तड़पो, उसके लिए मत तड़पो इतना, वो नहीं कोई सोने की मूरत है. मैं भी जिंदगी की नई शुरुआत करूंगा, क्योंकि प्यार की प्यारी बातें मेरा हराम निकली और मैंने जिससे प्यार किया था वो बेवफा सनम निकली. तुझ्याशिवाय मी माझ्या जीवन जग संदावतोय, तडपाव नाही तुनासाठी तुले तडपाव.
कितना रुपया? 40. ए भाऊ, वरती जाय ना.
थोडा मोठा मोठा पाचोडा मग भारी दिसेल. ए विनोद भाऊ.
क्या कर रहा?
गुंडा.
दिखा दिखा, क्या गोंदरा दिखा.
मोठा नाही चांगला दिशी, मोठा नाही दिसाव चांगला.
हो, इथे कम्फर्टेबल नाही वाटत आहे, ती खुर्ची तिकडे सरकून घ्या.
तर हे बघा, 7 वाजेपर्यंत सगळं आवरायला सुरुवात झाली आणि लाईट पण नव्हती तिथं. काही लोकांकडे इन्व्हर्टर होतं, बॅटरी होती, त्यांच्याकडे होती लाईट, पण काही ठिकाणी तर लाईटच नव्हतं. बिचारे सगळे एकदम गरीब लोक होते तिथं, सगळे धंदा करत होते. आपण पार्किंगजवळ आलो आहे आपल्या आणि गाडी घ्यायला, तर बाटली तशी न तशी पडली आपली.
ओदा
म्हटलं कोणी घेऊन जाईल, तरी कोणी घेऊन गेलं नाही.
दा
काय
गाडीचा शीट देता थंड लागते.
थंड लागतंय? किती थंड? मग आता हिवाळा चालू आहे ना, मग थंड होऊन गेला असेल तो. तर मित्रांनो, फायनली आपण मांगीतून घेऊन घरी आलो आहे आणि माऊनी बघा डीजेवाली पिकअप घेतली. हे बघा, तो म्हणे घेऊनच द्या म्हणे, मस्त आवाज येतोय. आता मोबाईल कनेक्ट केला आहे, ब्लूटूथ पण आहे तिला, आणि म्हणे घेऊनच द्या घेऊनच द्या. एक बॉल घेतला आणि ही पिकअप घेतली. खूप हेवी आहे, खूप हे बा, असं वजन टाकून देतोय तरी पा, पूर्ण वजन टाकून देतो तरी मुडणार नाही ती. आणि त्याने जर टाकली, मावनी जर वजन टाकलं तर माऊ हिच्यावर उभं राह बरं, बघू आपण. राहतो उभं बरं तिच्यावर, उभं राह, उभा उभं राह ना, उभं राह ना, बसून घे बरं, बस बस डायरेक्ट आणि चालव सरकव पुढे. तो बघा अशी पिकअप घेतली त्याने. नीट नीट नीट, अरे पडला असता ते नीट निसटून जाते ना मध्ये सेंटरमध्ये बस. आता पडून गेला असता बघा तो. जास्त मागे नाही बसायचं, पुढे सरक थोडासा. आणि आपण आता मोबाईल कनेक्ट केला आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. आपले व्लॉग लावला आहे, व्लॉगमध्ये आपण जे आपण गाणे टाकतो ना मिक्सिंग करून, त्याला प्ले करू. तिथं मी कनेक्ट केलं आहे ब्लूटूथ, तर बघा आपण कसा आवाज येतो त्याचा. बघा.
काय नाव आहे त्याच्यावर? श्रीराम डीजे कुचरा. उचको नको ना, नीट चालव ना. तर मित्रांनो, काही अशा प्रकारे होती आपली मांगीतुंगीची यात्रा. आणि बस झाली आता मांगीतुंगीची यात्रा. आता ही झाल्यानंतर आपली सटाण्याची यात्रा येते. सटाण्याची यात्रा झाल्यानंतर लगेच चंदनपुरीची येते. स्टेप बाय स्टेप आता प्रत्येक गावाला यात्रा भरत चालते. आता हिवाळ्याचे दिवस आहेत ना, तर प्रत्येक गावाला जर यात्रा भरते. तर ठीक आहे, जर आवडली असेल मांगीतुंगीची यात्रा. आणि आज शेवटचा दिवस होता, आता इलेक्शन चालू आहे. इलेक्शन चालू असल्यामुळे आज त्यांना शेवटचा दिवस झाला, शेवटचा दिवस होता आज यात्रेसाठी. तर काही अडचण नाही, ठीक आहे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. रजा घेतो आता, जेवण वगैरे करतो आणि झोपतो. उद्या सकाळी दुसरा ब्लॉग बनवतो. आणि आपण दिल्लीला गेलो होतो कशासाठी? इव्हेंटसाठी, शॉपिंग एक्सलेटर यूट्यूबचं. तर आपल्याला काय गिफ्ट भेटलं यूट्यूब कडून, ते आपल्याला अनबॉक्सिंग करायचं आहे, ते सुद्धा तुम्हाला दाखवायचं आहे. पुढचा ब्लॉग तोच येईल, टेन्शन घ्यायचं नाही. आणि तुम्ही कशाला टेन्शन घ्याल? तुम्हाला काही टेन्शन नाही, काही नाही. मला टेन्शन मला तर घ्या, मला घ्यावं लागेल. तुमच्यापर्यंत ब्लॉग घेऊन यायचं आहे मला तो. तर आपण बघूया काय काय मिळालं आपल्या यूट्यूबकडून, ते अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवतो मी. तर ठीक आहे, good night, good bye, take care. मग बाय बाय कर.
Bye bye.
Bye.